हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा आणि बहिणींना. तर भावा बहिणीनं झालं का जेवण तुमच्या? पूनम ताईचं तर झालं, आता जेवली. सगळं काम घेतलं आवरून. आज म्हणलं पोरीला म्हणलं मीच करते. घेतलं आवरून सगळं काम. लय मोठी कपडे हिन पडली होती धुयाची, भांडी कुंडी लय मरणाचा राडा पडला होता. मग सगळं नीटनाटकं आवरून घेतलं आणि मग जेवण केलं. तर आज आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई आम्हाला पूर्ण घर दाखवा, घर दाखवा, घर दाखवा. पण मी काय अजून म्हणलं कलर ही केल्याच्या नंतरच मला होम टूर करायची होती. पण आता बऱ्याच बहिणींची इच्छा आहे, लय दिवस झालं घर बघण्याची, तर म्हणलं चला आज त्यांच्यासाठी स्पेशल आपला घर पूर्ण दाखवण्याचा व्हिडिओ मी बनवणार. आणि तिथून पुढे एखादी एखाद दिवस आहे ना चांगली भारी अशी होम टूर करून दा पण दाखवन तुम्हाला, म्हणजे पूर्ण व्यवस्थित असं कलरचं काम हे झालं ना नंतर. पण आता सध्या तर नाही डोक्यात माझ्या कलर करायचं. तर चला तुम्हाला पूर्ण घर दाखवते भावा बहिणींनो कसं आहे काय आहे, आणि मग सांगा आवडल्यावर सांगा घर कसं आहे ते. बाहेरूनच डायरेक्ट एंट्री करते आतमध्ये बर का, बाहेरून डायरेक्ट तुम्हाला दाखवते आतपर्यंत घर. बऱ्याच बहिणींची लय दिवसापासून इच्छा आहे. पिया ही पायप त्या ह्याच्या बुडा सोड ना प्राजक्ताच्या झाडाच्या. अजून काय थोडीफार राहिल्यात कपडे धुवायची, ठीक आहे तरी कापड आणि ती धुवून टाकले दिसतेत का तिकडे वाळते. तर चला तुमची इच्छा आता पूर्ण करणार आहे मी. लय दिवस झालं अं, घर बघायचंय आमच्या बहिणींना पूर्ण, तर दाखवते पूर्ण घर. त्याच्यात कसं आहे गहाणा बांगड्या, आता बांगड्या आली भरून बर का, पण गहाण्याचं आमंत्रण होतं, शेजारी लग्न आहे व आमच्या, गेली नाही इकडं राडा आवरता आवरता नाकीस नळ आलं माझ्या. तशा पुरी करते त्या, पण लेकरांचं कसं असतं, कुठली कुठं कुठली कुठं काय बी ठेवायचं. तर चला दाखवते तुम्हाला. हो का आता ही लांबून आता ही सेल्फीचे कॅमेरा असल्या उलट दिसतं ना, त्याच्यामुळे मी तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने सगळ्या गोष्टी दाखवते, आपलं पूर्ण घर दाखवते पुढच्या कॅमेऱ्याने. तर हे तुमच्या पूनमताईचं घर आहे. तर मी आता अशी फिरती, हो का अशी फिरती आता, आणि इथून पुढं तुम्हाला घर दाखवायला सुरुवात करते आता.
तर ही आहे आपलं घर बरं का. अजून कलर ही केला नाही. तुमच्या दाजीचं आणि पूनमताईचं नाव टाकलेलं आहे घरावर. ही झाड कारल्याचा वेल आलाय हो का, त्याला औषध मारावं लागल. कारलं जरा पिवळं पडायला लागलंय. हे काय कारल्याचा वेल आलाय. हे काय इथून सुरुवात करते. नारळाची झाडं ही सगळं नारळाची झाडं आले ती लावलेली आहेत ना. ही ही सायलीचं झाड लावलेलं आहे कोपऱ्यात. लय कळ्यान हिन लय फुलं लागायला लागल्यात आता त्याला हो का. हो का आहे का लय लकाडलंय आता कळ्यांनी ती भाऊ बहिणीने. हे आंबा शियाळ्यांनी खाल्ल्याला फुटलाय आताशी हो का.
वर वर फुटलाय.
हा ही गुलाब, लाल गुलाब, लाल गुलाबाची झाड आहे, लाल गुलाबाचं झाड आहे. तर चला दाखवते तुम्हाला पूर्ण घर. हा तिकडं जास्वंदीचं झाड आहे तिकडं पलीकडं हो का. आधी सगळं बाहेरचं आधी फिरून दाखवते, नंतर घरातलं. ही गुलाबाचं झाड आहे हो का. किती कळे आले ते. ही बी गुलाबाचं झाड आहे, पण ती खडकावं लागलंय जरा. त्याला फुलं ती एक अर्धी कळी, पण त्याला व्यवस्थित लावावं लागेल. तिकडं गुलाबाचं झाड आहे, तिकडं जास्वंद. जास्वंद हे नंतर दाखवेन तुम्हाला परत कवा भावा बहिणींनो. दिसती का कपड्याच्या आड हो का हे जास्वंद. आता चला घराकडे एंट्री हाणू आपण. तुमच्या दाजीचं आणि पूनमताईचं नाव. तर चला हे प्यायचं पाणी मी भरून ठेवलंय. तर एंट्री कुठून करू? किचन कुंड करू का? तर ही किचन, ही किचन आहे आपलं हो का.
भांडी बसत नाही तर रॅकवर, म्हणून निमी अर्धी भरून ठेवली ती. निमी अर्धी बा घासून बाहेर आहे ती. तेव्हा काय दिसतात का तिथं? काय टिपत भरून टाकले ती इकडं भांडी. हो का, इथं भांडी लावले ती, इडी वाकडीच लावले ती, शोभाच नाही लावली. किचन आपलं पूर्ण घर बघायचंय म्हणून दाखवते या भावा बहिणींना तुम्हाला. आहे का? पाण्याच्या बाटल्या भरून पोरीने कुठे ठेवल्यात बघा, प्यायला पाणी. इकडं खुर्ची आहे, हे टेबल आणून ठेवलाय. ही बेड आणि ती नवीन वस्तू आणलेली आपल्याला. त्याला घ्यायचंय बरं का बेडशीट ही भाऊ बहिणींनो. पण आता सध्या जरा नाही आणलं अजून. हे आपलं नवीन कपाट, ही बेड एकसारखंच आणलंय दोन्ही पण. हे आपलं जुनं कपाट, तिकडे गेल्यावर दाखवते थांब. हे दोन शिलाई मशनी, रात्री हितला बी राडा आवारलाय मी शिलाई मशनीपासला. ह्या खिडकीतनं लय झुळ हवा भारी येते इकडं. काय शिलाई मशीनवर करायचं काम मला. हो का, सगळं दाखवते तुम्हाला सगळं. तिकडे अपूर्वा अभ्यास करते. तर हे दाखवलं तुम्हाला. हे तर कपाट हो का, हे जुनं आपलं.
इकडं ही बेसिंग आहे इथं, म्हणजे इथं आपलं ती हात धुयाचं, इथं आरसा, इकडं आंघोळीचं बाथरूम आहे आणि इकडं टॉयलेट आहे. बघा इथं दरवाजा नाही, इथं पडद्यासाठी पडदा लावायचा, इथं दरवाजा नाही. इथं शिलाई मशीनी हे लागतात मला झंपर शिवायला. इथं करतात पुरे अभ्यास. आणि हे आपलं इथं चाललंय जेवण. हे काय तर हे का इथं चाललंय जेवण. हे आपलं नवीन फर्निचर. तर ते पडदा आहे ना मागच टाकला होता भाऊ बहिणींनो, पण पोरींनी सकाळी पुसताना पुढं घेतला काय नो. हो का जवळून दाखवते. आणि ह्याच्या किंमत विचारली बऱ्याच भावा बहिणींनी ह्या परत सगळ्या सामानाची, ती बी मी सांगणार आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. सोफा जवळून दाखवते तुम्हाला सोफा पण. हो का कसा आहे, लाईटचा आहे, हायवे आहे क्वालिटी. हो का लांबून बघितलं ना तुम्ही, जवळून मी काय अजून दाखवलं नाही भाऊ बहिणींना तुम्हाला. ह्याच्या कोपऱ्यात बेस आहे, बेस तसला आहे ना, तिथं फ्लावर पाट ठेवायचा, म्हणजे आपलं ही फुलाचे फुलदाणी ठेवायची
पुढं फुलदाणी ठेवायची.
तिथं कोपऱ्यात, कोपऱ्यात फुलदाणी ठेवायची. जवळून बघा कसं आहे बघा. इकडं आहे टीव्ही.
अपूर्वा करते अभ्यास. शिवण्याचा चाललाय अभ्यास. हे काय येतं दप्तर फिप्तर घेऊन. तर असं आहे आपलं घर. हे बाहेरचं लोकेशन. हे आता आतमधून दाखवते अजून. हा का झालं का लिखाण?
नाही नाही झालं ग.
हम्म तर कसं वाटलं भाऊ बहिणींनो घर नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. आणि आपल्या प्रत्येक सामानाची किंमत बी तुम्हाला सांगणार आहे मी. बऱ्याच बहिणींनी मला विचारलेलं आहे. का हे बी जवळून दाखवते. सन सनमाईक का काय ते म्हणतात तसं आहे आतमधून. हो का सनमाईक. हो का तसलं कलर केलेलं नाही. हो का बघा भावा बहिणींनो, कसलंच आहे क्वालिटी एक नंबर आहे ह्याची. तर कसं वाटलं नक्की सांगा. आणि इकडे एक दरवाजे आहे हॉलमधून आणि इकडं किचनमधून बेडरूममध्ये यायला. पॅक बंद बेडरूम ठेवलेला नाही भाऊ बहिणीनं. तर चला, कसं वाटलं होम टूर? आपल्या परिस्थितीतून परिस्थितीवर मात करून आलेल्या गरिबाच्या घराचं, कारण की लय परिस्थितीतून इथपर्यंत आलेलो आहे भाऊ बहिणींना. नक्की सांगा. लय दिवसापासून तुमची इच्छा होती बघण्याची घर, तरी मी दाखवलं होतं मागं पण, तरी मी दाखवलं होतं मागं पण एकदा तुम्हाला, म्हणजे आपलं नवीन घर झालं तेव्हा पण दाखवलं होतं. आणि म्हणजे असं नवीन आपल्या जेवढं बी घराचं काम झालं भाऊ बहिणीनं तेवढं मी सगळं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. पण घरात आता म्हणजे कसं आहे, कलरही नाही झाला काय नाही, म्हणजे कलरही केलेला नाही काय नाही. मग आपलं आता एक वस्तू आणल्या म्हणून बऱ्याच बहिणींचं म्हणणं होतं की पूनमताई घर दाखवा घर दाखवा. त्याच्यामुळं मी सगळ्या भावा बहिणींना परत एकदा आपलं बाहेर पासून बाहेरून ती आतपर्यंत घर दाखवलेलं आहे. आवडलं का तुम्हाला? आवडला तर नक्की सांगा तुमच्या पूनमताईला कसं वाटतंय घर. हा, शिलाई मशनी ही तर माझ्या राहत्यात, त्याच्यावर मला काम करायसाठी. नॉवेलची मशीन आहे, नॉवेल एक नंबर मशीन भाऊ बहिणीनं कपडे शिवायला. हा, तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.